नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण एक वेगळ्या प्रकारच्या शेतीमध्ये आलो आहे. ही आयुर्वेदिक वनस्पतीची शेती आहे आणि आपण ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत तो प्लॉट आहे इटालियन तुळशीचा. हे बघा त्या तुळशीच्या मंजुळा आणि ही पानं आहेत. इटालियन तुळस किंवा याला सब्जाही म्हणतात ना, की सब्जा टाईप आहे?
हो. सब्जात म्हणतात.
हा, याला आपल्या भाषेत सब्जा म्हणतात. ही इटालियन तुळस आहे. तर हे शेत आहे बालाजी महाद्वाड, बालाजी दत्तराव महाद्वाड.
दत्तराव.
आणि गाव कोणतं?
डोंगरगाव,
हे डोंगरगाव आणि तालुका मुदखेड.
तालुका मुदखेड.
तर या मागच्या वर्षी जो वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठाननं कार्यक्रम केला होता शेतकऱ्याच्या सन्मानाचा, सत्काराचा, त्या सत्कार समारंभात बालाजी महाद्वाड यांना आम्ही पुरस्कृत केलं होतं. वसंतराव नाईक स्मृती प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना पुरस्कार दिला आहे त्यांच्या या वेगवेगळ्या आयुर्वेदिक वनस्पतीच्या प्रयोगासाठी. तर आज प्रत्यक्ष त्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. तर मी आता त्यांना काही प्रश्न विचारतो, त्यातून या पिकाची माहिती आपल्या सर्वसाधारण सगळ्या शेतकऱ्यासाठी होऊन जाईल. तर बालाजी भाऊ, आता ही जी इटालियन तुळस आहे याची लागवण आपण केव्हा केली होती?
सप्टेंबर मध्ये.
सप्टेंबर मध्ये आपण लागवण केली होती. म्हणजे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, डिसेंबर संपला, 3 महिने झाले.
हो सर. हो सर.
आणि हा नाही, 3 महिने झाले नाही याला.
नाही, 2 महिने झाले.
हा हा, 2,
सप्टेंबर 29 सप्टेंबरला लागवड केली सर.
29 सप्टेंबरला लागवण केली, म्हणजे सप्टेंबर अखेरला, तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर 2 महिने.
नोव्हेंबर. हो, 2.
आणि आज किती तारीख आहे? आज डिसेंबरची
14.
14 तारीख आहे. तर 2-2.5 महिने झाले आणि हे सगळं फुलावर आहे.
हो.
आता याचं हार्वेस्टिंग किंवा हंगाम केव्हा करणार?
आता ही काढणीवर आल्यानंतर व बी पक्व झाल्यानंतर.
म्हणजे याला काढणीवर यायला किती वेळ आहे?
आणखी 1 महिना आहे सर.
म्हणजे ते 2.25 महिने आणि 1 महिना, 3.25 साडेतीन महिन्याचं हे पीक आहे.
हो सर, हो सर.
तर तुम्ही इथे बघा, बेड करून त्यांनी लागवण किंवा पेरणी केली आहे. यावर्षी खूप जास्त पावसाळा झाला तरी बेडवर हे असल्यामुळं याला काही धोका नाही झाला.
नाही सर.
आणि आपण त्यांना आता विचारू की हा जो सब्जा आहे याचं उत्पन्न किती मिळते, किती मिळते आपल्याला?
हा तर सर, आता हे मी अर्धा एकरवर सब्जी आहे इटालियन तुळस. तर एका एकरला 2.5 क्विंटल तुळस होते आणि त्याच्या पाल्याचं ऑइल निघते, ऑइल काढता येते आणि आपण चहामध्ये टाकून आणि त्याचा पाला आपण चहा, आयुर्वेदिक चहा म्हणून आणि त्याला पिता येतो सर.
अच्छा. आणि बी जे आहे त्या बियाचा काय उपयोग?
हो सर. हृदयविकारचा झटका आहे ना आणि कॅन्सर सारखे रोग होत नाहीत.
अच्छा अच्छा. हा हा, सब्जा म्हणजे हे पाण्यात टाकले की फुगते ना बी?
असं आहे सर. हो हो सर, हो सर.
तर सब्जा आपल्याला माहित आहे, हे पाण्यात टाकल्यानंतर त्याचं स्वेलिंग होते, फुगतो आणि पाण्यात टाकून त्याचं फुगवून नंतर ते प्राशन करायचं किंवा ते प्यायचं 5-10 ग्रॅम.
हो सर, हो सर.
त्यानं तुमचं पोट साफ होते का यानं?
हो सर.
हा, पोट साफ होण्यासाठी किंवा अपचनाचे विकार दूर होण्यासाठी आणि हा हृदयविकार आणि अशा प्रकारच्या आजारामध्ये हा मदत करतो आपल्याला. तर आता याचं हे सब्जाचं जे बी आहे, एक एकरात किती उत्पन्न निघते किंवा आपलं जे काय अर्धा एकर वगैरे दिसते यात किती निघेल?
आता याच्यामध्ये सर 1.25 क्विंटल बी निघते याच्यामध्ये.
हा, तर याचं 1.25 क्विंटल बी निघते किंवा निघू शकते असा त्यांचा अंदाज आहे.
हो सर.
आणि त्याला भाव काय मिळतो?
31-32 हजार रुपये क्विंटल आहे सर.
तर म्हणजे अर्ध्या एकरामध्ये 30-31 हजाराचं हे सब्जाचं बी ते ठोकमध्ये विकतात.
हो सर. हो हो सर.
चिल्लरमध्ये याचा भाव खूप जास्त असतो.
500 रुपये किलो सर.
चिल्लरमध्ये 500 रुपये किलो, परंतु चिल्लरचे भाव नाही, आपण शेतकऱ्यांना ठोकच्याच भावाचा विचार करायचा.
हो ना.
तर या अर्ध्या एकरामध्ये 1 क्विंटल निघेल.
हो सर.
1 क्विंटल मध्ये 30-32 हजाराचं जर बी झालं आणि तर ते परवडण्यासारखं आहे, कारण याला दुसरा काही खर्च दिसत नाही मला.
नाही, रासायनिक टाकायची गरज नाही आणि औषध फवारणीची गरज भासत नाही सर.
हा हा हा, याला यांचं म्हणणं आहे, याला एक दर्प आहे, याच्या पानाला आणि त्यामुळं याला जनावरं खातात का?
नाही.
याला जनावरं खात नाहीत आणि रासायनिक टाकायची गरज नाही. तुम्ही याला रासायनिक काही टाकलं नाही?
नाही सर.
रासायनिक काही न टाकता याची वाढ बघा, हे माझ्या मांडीला आहे, कुठे कमरेला आहे, वाढ चांगली आहे, पानं निरोगी आहेत, याच्यावर फारसे काही रोग कीड नाहीत. आणि महाद्वाडजी तुम्ही सांगितलं की हे पानाचं ऑइल निघते, तर हे पानं आपल्याकडून ऑइलसाठी घेतली का कोण?
हो सर.
कारण आपल्याजवळ तर काही तशी सिस्टीम पानाचं ऑइल काढायची आहे का?
नाही सर, आणखी तर सध्या नाही त्याची. तर आम्ही त्याचे पानं तोडून ठेवता आणि चहामध्ये बरेच जण घेऊन जात असत. 70 रुपये किलो प्रमाणे आमच्याकडून आयुर्वेदिक चहा म्हणून वापरायला त्यांनी पानं घेऊन जातात सर.
हा, तर महाद्वाडजींनी जे सांगितलं, सध्या ऑइल काढण्याची त्यांच्याकडे काही सोय नाही आहे, परंतु या पानाचे जे गुणधर्म आहेत हे आयुर्वेदिक औषधी म्हणून काम करतात. त्यामुळं चहामध्ये चहाला चव येण्यासाठी आणि याचे फायदे मिळतील, या जे काही घटक आहेत, सत्व आहेत ते आपल्या शरीराला मिळतील, त्यांना आपल्या शरीराला फायदा होईल.
हो. हो ना.
आणि किती रुपये किलो?
500 रुपये किलो.
500,
नाही, पानं 70 रुपये किलो.
70 रुपये किलो ना वाळलेली पानं?
हो.
वाळलेली पानं 70 रुपये किलोनं त्यांच्याजवळून जातात. तर त्यांचं जे डेअरिंग आहे आणि त्यांची या कामातली जी चिकाटी आहे ती विचारात घेण्यासारखी आहे. हे नवीन पीक आहे, आपल्या भागात कोणी घेत नाही, परंतु त्यांनी हे व्यावहारिक पद्धतीनं ते इथे घेत आहेत. अर्धा एकर त्यांनी लावलं आहे, बाकीचेही आणखी काही पिकं आहेत, त्याही पिकाची आपण ओळख करून घेऊ. याला रासायनिक नाही, फक्त शेणखत.
नाही सर. हो, शेणखत.
शेणखत. तर बंधूंनो, त्यांच्या अनुभवाचा आता हे समजा एखाद्या शेतकऱ्याला लावायचं असेल तर तुमच्याकडून बियाणं मिळू शकते?
हो सर, मिळू शकते.
हा, तर शेतकरी बंधूंनो, कुणाला जर लावायचं असेल तर त्यांचा नंबर आम्ही शेवटी शेअर करतो, त्यांचा ॲड्रेस शेअर करतो, त्यांच्याशी तुम्ही म्हणजे डायरेक्ट संपर्क करायचा, त्यांच्याकडून माहिती घ्यायची आणि थोड्या प्रमाणावर आपणही आपल्या शेतीमध्ये असे प्रयोग करू शकता. आयुर्वेदिक वनस्पतीची आपण लागवड करू शकता. आता यांचा तुमचा किती वर्षाचा आयुर्वेदिक वनस्पतीचा अनुभव आहे?
3 वर्ष झाले सर.
3 वर्षापासून ते यामध्ये टिकून आहेत आणि 3 वर्षापासून टिकून आहेत आणि सातत्य आहे त्यांचं. ते दरवर्षी ही सगळी पिकं घेतात, विकतात आणि त्यातून आपलं अर्थार्जन करतात.
आमच्या वसंतराव नाईक प्रतिष्ठानच्या स्मृती प्रतिष्ठानच्या टीमनं त्यांचं जे सिलेक्शन केलं, कारण त्यावेळी काही पीक नव्हतं त्यांच्या शेतामध्ये, ऑगस्टला काहीच नसते म्हणजे असं पाहण्यासारखं. तर मला अत्यंत समाधान आहे की आम्ही एका चांगल्या शेतकऱ्याचं सिलेक्शन करून किंवा चांगल्या शेतकऱ्याची निवड करून त्यांना पुरस्कार दिला. तर महादवाड भाऊ, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. आमच्या चॅनलची माहिती जर आपल्याला आवडली तर तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. काही तुम्हाला पाहिजे असेल या पिकाची माहिती तर मला किंवा महाद्वाड भाऊंना तुम्ही फोन करा. आपल्या शेतीमध्ये प्रयोग करा, शेतीतून उत्पन्न घ्या. धन्यवाद.